मित्रांनो, तूर या पिकामध्ये जर तुम्हाला चौथी फवारणी करायची असेल तर आपण ते कधी करायला पाहिजे, त्याचबरोबर या फवारणीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा वापर करायला पाहिजे, कशा पद्धतीचा आपण दाणा भरण्यासाठी यामध्ये कोणत्या औषधाचा वापर करायला पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. परंतु तुम्ही जर Helping Farmer YouTube channel पहिल्यांदा आले असाल आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या Helping Farmer YouTube channel subscribe करा, जेणेकरून तूर पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर वारंवार येत असतात आणि त्या माहिती मिळाल्यामुळे तुम्हाला तूर या पिकामध्ये उत्पन्नात वाढ होताना दिसते. मित्रांनो, आता चौथी फवारणी आपल्याला कधी करून घ्यायची आहे, तर साधारणतः तुमचं तूर हे पीक जर शेंगा अवस्थेमध्ये असेल, 100% शेंगा, जवळजवळ 90 ते 100% शेंगा तुमच्या तूर या पिकाला लागल्या असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ही चौथी फवारणी करून घ्यायची आहे. ही साधारणतः तुमची शेवटची फवारणी असणार आहे. म्हणून शेंगा अवस्थेमध्ये तुम्हाला शेंग पोखरणारे अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसतो आणि शेंगा पोखरणारी अळी जर आपल्याला त्या ठिकाणी आली तर तुमचं जे तूर पिकाचा जो दाणा आहे तो भरणार नाही, बारीक राहणार, त्यालाच आपण म्हणतो मुकून राहणार आणि यामध्ये तुमचं मोठ्या प्रमाणात तुमच्या उत्पादनात घट देखील होते. त्यामुळे अळी नियंत्रण करणे या ठिकाणी फार गरजेचे आहे. अळी नियंत्रणासाठी दीर्घकाळ अळी नियंत्रण करणाऱ्या औषधाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही कोराजनचा वापर करू शकता. कोराजनचं जे प्रमाण ते 8 मिली प्रतिपंप घ्यायचं आहे किंवा मित्रांनो तुम्ही कोराजनचा वापर नसेल करायचा तुम्ही ॲम्प्लिकोचा वापर करू शकता. हा देखील तुम्हाला दीर्घकाळ म्हणजे 20 ते 25 दिवसापर्यंत नियंत्रण हे अळीवर देतं आणि शेंग पोखरणाऱ्या अळी, बाकीच्या काही अळी असतात त्याला नियंत्रण करण्यासाठी ॲम्प्लिको हे मदत करतं. त्याचं जे प्रमाण आहे 10 ते 12 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि ॲम्प्लिकोचा वापर आपल्याला शेंगा अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये करून घ्यायचा आहे. किंवा मित्रांनो तुम्ही सिंजेंटा कंपनीचे इव्हिसेंटचा देखील वापर करू शकता, देखील तुम्हाला अळी नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालेलं दिसेल. किंवा मित्रांनो तुम्ही एक कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता ज्यामध्ये तुमचा खर्च कमी होईल, ज्यामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारा 10 ग्रॅम घ्यायचा आहे, सोबत त्याच्या गॅस पॉयझन घ्यायचा आहे, म्हणजे प्रोफेनोप्लास प्लस सायपर घेऊ शकता किंवा क्लोरो प्लस सायपर घेऊ शकता आणि त्याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली घ्यायचं आहे. असं दोघांचं कॉम्बिनेशन करून देखील तूर पिकामध्ये तुम्ही अळीला चांगल्या पद्धतीने नियंत्रण हे मिळवू शकता. आता मित्रांनो महत्त्वाचं आहे की बुरशीला नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक कोणती घ्यायला पाहिजे. साधारणतः ही जी काही शेंगा अवस्था असते याला दाणा भरण्यासाठी देखील बुरशीनाशकाने मदत केली पाहिजे. तर असं बुरशीनाशक आहे tebuconazole plus sulphur. Tebuconazole plus sulphur याचा वापर केल्यामुळे तूर या पिकामध्ये तुम्हाला दाणा भरण्यासाठी मदत करतं आणि बुरशी देखील नियंत्रण करतं, कारण सल्फर जे आहे ते लवकरात लवकर दाणा भरण्यासाठी मदत करते. म्हणून आपल्याला टेबू प्लस सल्फर घटक असणाऱ्या कुठल्याही चांगल्या कंपनीच्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचं हारू नावाने देखील येतं, त्याचं जे प्रमाण आहे 40 ग्राम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच मित्रांनो आता आपल्याला बघायचं आहे की आपली ही जी शेंग आहे ते लवकरात लवकर याचा दाणा भरावा, चांगली दाण्याचं वजन वाढावं, यासाठी तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे 100 ग्राम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे किंवा तुम्ही 0-0-50 ऐवजी जिब्रेलिक ॲसिड 0.001% मध्ये याचा देखील वापर करू शकता. हे देखील अतिशय चांगल्या पद्धतीने तूर या पिकामध्ये दाणा भरण्यासाठी मदत करत असतं.
त्याचं जे प्रमाण आहे ते 50 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही 0050 आणि जिब्रेलिक ॲसिड ह्या सोबत मिक्सचर करून म्हणजे दोघांना एकत्रित करून देखील घेऊ शकता, त्या आणखी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट पाहायला मिळतील. किंवा तुम्हाला ते दोघांना एकत्रित करून नाही घ्यायचं असेल तर दोघांपैकी एक जरी तुम्ही घेतलं तरी तुम्हाला दाणा भरण्यासाठी हे मदत करत असतं. किंवा मित्रांनो, तुम्ही एरिस कंपनीच्या पोटाबोरचा देखील वापर करू शकता, ज्यामध्ये पोटॅश आणि बोरॉन आहे, त्याचं जे प्रमाण 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे आणि यामुळे देखील तुम्हाला दाण्याला चकाकी यायला येताना दिसेल आणि दाणा चमकणार, त्याचबरोबर दाणा भरणार देखील, त्याचं वजन देखील चांगल्या पद्धतीने वाढणार. म्हणून पोटॅबोरचा वेळी वापर तुम्ही तूर या पिकाच्या शेवटच्या आणि चौथ्या फवारणीमध्ये करू शकता. मित्रांनो, तूर या पिकाविषयी अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.